नमस्कार, VARHAD MAZA NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नगर परिषद निवडणूक 2025, दर्यापूर नगर परिषदेचा पारा निवडणुकीचा खूपच चढत आहे, कारण प्रत्येक उमेदवार आपली ताकद पणाला लावून या नगर परिषद निवडणुकीमध्ये उतरला आहे आणि प्रत्येक पक्षाची ताकद दाखवण्याचा प्रयत्न प्रचारातून करण्यात येत आहे.
गूळ लावायचं काम या ठिकाणी ज्यांनी केलं, सत्ता भोगली, प्रत्येक वेळी घाणेरडं राजकारण या दर्यापूरमध्ये केलं. मागच्या विधानसभेतही आपण पाहिलं कशा पद्धतीने युतीच्या असूनही नीच राजकारण करण्याचं खलनायकी वृत्ती ज्यांची आहे असे उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये त्यांच्या घरचे आहेत. आणि त्यामुळे जनतेला हे चांगलं माहिती आहे की हे फक्त बोलतात, काम करत नाही. आणि खऱ्या अर्थानं म्हणून आज ही बकाल परिस्थिती आपल्या दर्यापूरची झालेली आहे. आज मी आमदार असताना आपल्याला माहिती आहे विकास कशा पद्धतीने चालला होता. विरोधी पक्षाचा आमदार असूनही करोडो रुपये खेचून आणून त्या ठिकाणी क्रीडा संकुलापासून वेगवेगळ्या गोष्टी करण्याचं काम माझ्यातर्फे होत होतं. आणि एवढंच नाही तर खऱ्या अर्थानं जर आज मी निवडून आलो असतो तर आपल्याला माहिती आहे नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत, मागच्या वेळी ते मुख्यमंत्री होते. मी आमदार नसताना 5-5 करोड रुपये दर्यापूर अंजनगावला आणले, बाकी जवळजवळ 100-150 करोड आपल्या याच्यात मतदारसंघासाठी आणले होते. म्हणजे आमदार नसताना मी 100-100 करोड जर आणू शकत होतो तर नक्की जर आमदार असतो तर आज हजारो करोडचा निधी या ठिकाणी दर्यापूरमध्ये आला असता. तेच मी सांगू इच्छितो, आज नगरविकास मंत्री आमचे असल्यामुळे आज नगराध्यक्ष म्हणून जर आमचे प्रदीप भाऊ मलिये जर निवडून आले तर पैशाचा पूर त्या ठिकाणी येईल. पैशाचा पूर म्हणजे नगरविकास खात्यामार्फत. आणि खऱ्या अर्थानं पैशाचा पूर म्हणजे निवडणुकीमध्ये पैशाचा पूर हे लोक आणतात, मतं पैसे देऊन विकत घेतात, परंतु आमचे शेवटी एक सामान्य घरातला सामान्य शिवसैनिक आहे. परंतु यावेळी जनता, मला पूर्ण खात्री आहे की त्यांना माहिती आहे की एक हिंदुत्ववादी चेहरा, मागच्या वेळी चांगली मतं त्यांनी घेतली होती, आमची रविभाऊ गणरकर आणि त्यांच्या मताची बेरीज केली तर आमची सीट आजच निघाली. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं एक चांगल्या पद्धतीने ही जागा चांगल्या मताने निवडून येईल यामध्ये अजिबात शंका नाही. मग त्यामध्ये मग भुयारी गटार असो, रस्ते असो, उद्यान असो, व्यायामशाळा असो, जॉगिंग ट्रॅक असो, हॉस्पिटलची व्यवस्था असो, या सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे करण्यासाठी जो निधी लागेल तो आणण्याची जबाबदारी माझी असेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि नक्कीच प्रदीप भाऊ मलिये चांगल्या मताने निवडून येतील यामध्ये काही शंका नाही.
म्हणणं आहे, राज्यात सत्ता आमची आहे आणि केंद्रात पण आमची आहे, आम्ही करोडो रुपये दर्यापूरच्या विकासासाठी आणू.
कसे आणू, कुठून आणू? शेवटी नगरविकास खातंच पैसे त्या ठिकाणी नगर परिषदेला पाठवतं शहरासाठी आणि नगरविकास मंत्री हे एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यामुळे पैसा हा शेवटी कुठूनही आला तो नगरविकास खात्याला जाईल आणि नगरविकास खात्यामार्फतच तो नगराध्यक्ष किंवा नगरपंचायतीला येईल. आणि त्यामुळे तो शेवटी नगराध्यक्ष कोण आहे याच्यावर ते फार मोठं गणित आहे.